कधी कुणाला कळला? नियतीचा फेरा कधी कुणाला कळला? प्रकाशमान सूर्य सांगून कधी ढळला? प्रकाशमान सूर्य सांगून कधी ढळला? आणि हयातनगरकरांसाठी एक चारोळी. कुण्या नात्याला दोष न देता, कुण्या नात्याला दोष न देता स्वतः जळत राहिला दुःखात. कुण्या नात्याला दोष न देता स्वतः जळत राहिला दुःखात. दुःखाचा लवलेश नाही नजरेत कधी, दुःखाचा लवलेश नाही नजरेत कधी, सदा वागत होता सुखात, सदा वागत होता सुखात. त्यांनी आपल्या पुढं फार कमी जणाला आणि कमी शब्दामध्ये स्वतःच्या वैयक्तिक जीवनाचं दुःख सांगितलं असेल. कमीत कमी बोलायचा आणि कमीत कमी दुःख सांगितलं असेल. आपण त्याचा मागोवा कधी घेतला नाही, ही खंत आहेच. मी त्यांच्यासोबत बरेच दिवस राहिलो, परंतु मी कधी वैयक्तिक जीवनावर त्यांच्याशी चर्चा केली नाही, याची मला कधी कधी मनात खंत वाटते, बाबा आपण चर्चा केली असती, त्यांचे मुलं, पत्नी, संसार काही जोडता आला असता काय, नेमकं काय अडचण होती, यांच्यामुळे होती का दुसऱ्यामुळे होती, हे काहीच कळालं नाही आपल्याला. आम्ही एका प्रवासामध्ये असताना एक प्रसंग घडला. त्या प्रसंगावर मी एक कविता केली होती. ती कविता त्यांना वाचून दाखवली.